गडचिरोलीत चामोर्शी येथे अंत्ययात्रेसाठी लागणाऱ्या जळाऊ लाकडांच्या अभावी अंत्ययात्राच वनविभागाच्या कार्यालयात पोहोचवली आहे. तर गेले सहा महिन्यांपासून ही लाकडे उपलब्ध होत नसल्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी शहरात अनेक महिन्यांपासून जळाऊ लाकडांचा तुटवडा निर्माण झाला आहे. चामोर्शीतील अनेक नागरिकांनी तसेच पंचायत समितीमध्ये झालेल्या एक मेच्या ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांना जळाऊ बीट उपलब्ध करून देण्याची सूचना वारंवार देऊनही या ज्वलंत समस्येकडे वनविभागाने दुर्लक्ष केल्याने जनतेचा संयमाचा बांध फुटला. चामोर्शी येथील हनुमान नगरमध्ये राहणाऱ्या एका गरीब महिलेचे निधन झाल्याने अंत्यविधीसाठी जळाऊ लाकूड उपलब्ध नव्हते. गडचिरोलीत आमदार डॉक्टर देवराव होळी यांचे चामोर्शी हे मूळ गाव. या गावात जळाऊ लाकडे उपलब्ध नसल्याने निर्माण झालेली स्थिती लक्षात घेता आमदार स्वतः चामोर्शीत दाखल झाले. गेले सहा महिने सामान्य जनता जळाऊ लाकडे उपलब्ध करून देण्याची मागणी करत असताना वनविभाग मात्र सुस्त आहे. नागरिकांनी ही अंत्ययात्रा थेट वनी वनपरिक्षेत्र कार्यालयात नेण्याचा निर्णय घेतला. या अनोख्या निषेध आंदोलनात स्वतः आमदार सहभागी झाले. आमदार स्वतः आंदोलनात आहे म्हटल्यावर यंत्रणाही हलली. जिल्हाधिकारी, मुख्य वनसंरक्षक आणि इतर अधिकाऱ्यांनी सूत्रे हलवली. इकडे आमदार डॉक्टर होळी यांनी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याशी संपर्क साधून वनविभागाच्या सुस्तीची माहिती त्यांना दिली. अखेर वनमंत्री मुनगंटीवार यांनी मध्यस्थी केल्यावर आंदोलक शांत झाले.
त्यामुळे आम्ही वारंवार R F O, D F O, C C F लोकांना आम्ही बोलत होतो, तरी परंतु येथील अधिकारी R F O Chamorshi, R F O Ghot यांच्या निष्काळजीपणामुळे चामोर्शी शहराला डेथ बॉडीसाठी जलाऊ लाकडाची बीट उपलब्ध होत नव्हते. त्यामुळे लोकांचं रोष माझ्या घरापर्यंत आला. नंतर मी स्वतः या डेथ बॉडी घेऊन आर एफ ओ ऑफिस चामोर्शीला घेऊन आला आणि या ठिकाणी यांच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने आणि माननीय सुधीर भाऊच्या नेतृत्व फोन करून मी सांगितला आणि सुधीर भाऊंना सांगितले.